आज संभाजीनगर मधून सांगणार तुझा तिकडे गेले तिकडे तुला काय सांगा हेच मग ऐकते बाकी जरा तेरा जुलै सरकारनं तारीख घेतली मराठ्यांचा साक्षीन आपण सरकारला तेरा जुलै तारीख दिली आज संभाजीनगरच्या या लाखोच्या संख्येने जमलेल्या जनसागराच्या साक्षीला सरकारला जाहीर सांगतो आज रात्र तुमच्या हातात तुम्ही ठरलेल्या नऊ मागण्या याची अंमलबजावणी करायची बार बार मागण्यावर बोलायला वेळ घालत नाही कारण माझा मायबाप समाज सकाळपासून रस्त्यावर यायची जाणीव मला ठेवावी लागणार ला आहे मी आज जी सरकार जातात आज पहिल्या टप्प्यातला समारोप एकूण पाच टप्प्यात राज्यात सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही हा आपला पद आहे आणि सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतलाय म्हणूनच मराठे आतापर्यंत दीड करोड आरक्षणा आणि मुलींना पण मोफत शिक्षण घेणार मी एकदम महत्वाच्याच विषयाला आज हात घालणार आहे कारण बार बार लय वेळ बोलून आता वेळ घ्यायला तुम्ही दमलेले आणि मी पण आहे एक दहा पंधरा मिनट बोलू का हो माझ्या बराटाचा कार्यक्रमच झालाय फक्त तुम तुम्ही मला इतक्या संख्येने दिसताय सांगितलं मी मग आज जगाच्या पाठी आणि या पृथ्वी तलाव इतकी कट्टर मराठी साठी जात दुसरी नसणार आहे ना अन्नाचा तुम्ही ना अन्नाचा विचार केला ना पाण्याचा विचार केला एकदा मी सरकारला सांगितलं होतं मराठी जात इतकी बेकारी येणे जर एकदा मनावर घेतलं ना मुळ्या जाळशी चुपी ती अन्नाचा अण्णाचा पाण्याचा नाही त्याची परिस्थिती आज आली पडोली साहेबांनी शिंदे साहेबांनी समजून घ्यावं त्या गायबाण्याच्या येवल्याच्या छन भुजबळ त्या गायबाण्याच्या नादी लागून तुमचे सगळे पक्ष बंद पडते ना सत्ता बी पडत त्याच्यामुळे त्याच्या नादी लागू नका आपल्या आणखीन दोन चार टप्पे आपल्याला तातडी नाता उरकायचे तातडी नवरकाचे कारण मी आज तेरा तारीख उद्या मी आता उठाच येत नाही मला कारण मला उद्या दुपारूनच मला वाटतं रिंगण सोड्याला तिकडच्या सोलापूर जिल्ह्यातल्या बांधवान मला दर्शनाला बोलवल्यामुळं वाखरी बरोबर ना वाखरी सॉरी वाखरीला रिंगस्वाळ्याला दर्शनाला जायचं माऊलीच्या तुकोबा रायांच्या जगद्गुरु तुकोबा रायांच्या यांच्या ज्ञानेश्वर माउलींच्या दर्शनाला जायचंय त्याच्यामुळं मला उद्या बारा वाजता निघायचं हे का सांगतोय पुढे आल्यावर तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं होतं म्हणून सांगितलं शांतचित्तान ऐका कार्यक्रम लवकर संपवायचा आहे कारण ही पहिल्या टप्प्यातला समारोप हो घेऊ जर एवढा झालाय तर मुंबईत गेल्यावर कसं होईल नाही फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब तुम्हाला सांगतो मराठी मुंबईत येऊ शकते बर का मला आजच्या झटक्यान कळलंय आणि प्रत्येकाच्या घरापुढे एक एक ठोकू शकते होण्या तुमचे बंदूक फंदूक सुद्धा काही करू शकणार नाही मराठा वादळा वादळापुढे माय बाप मराठ्यांना सरकारनं तेरा तारीख घेतली सरकारच्या हातात आजची रात्र आहे सरकारनं माझ्या मराठ्यांचा अंत नाही बघायचा मराठ्यांना प्रथम माझी विनंती सगळ्या भुजबळात आणि म्हणून आपण राज्यात शांतता ठेवल्या मराठ्यांकडून शांतता असू द्या आरक्षण देण्याची जबाबदारी माझी मी तुमचा मुलगा आहे तुम्ही फक्त शांत राहा शांततेचं युद्ध कोणालाच करता येत नाही जसे संभाजीनगर आलात त्याच शांततेत घरापर्यंत आपण प्रत्येकाला घेऊन जायचंय स्वतः सुद्धा जायचंय कुणा काही सुद्धा मोड पाहिजे मराठ्यांची जबाबदारी सरकारच्या हातात आज रात्री दोन सरकारनं विचार करावा मी उद्याचे उद्या निर्णय घेणार होतो तेही या संभाजीनगरच्या बाजार असणाऱ्या माझ्या मराठा समाजाच्या समक्ष मी सांगणार होतो उद्याचे उद्या, उद्या निर्णय होणार होता परंतु उद्या दुपारून मला माऊलीच्या जा दर्शनाला जायचं मला वापस यायला कारण पंधरा तारखेला मी तिथे म्हणून मला उद्या दुपारी निघायला लागते सोळाला मी वापस येणार सतरा तारखेला महाराष्ट्राची धाती पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती माझी पूजा ठेवली मिठूरायचे त्यामुळं माझा सतरा तारीख पण गेली अठरा आणि एकोणीस दोनच दिवस माझ्या हातात सरकारने जर मी आणखी नाही सांगतो मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला ना पण जायचं नाही आमचा आग्रह एवढाच आहे आम्ही ओबीसी आरक्षणात घेत आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला तुमच्या तुम राजकारणाशी देणं घेणं नाही म्हणून मी आज संभाजीनगर मधून जाहीर सांगतो जर तुम्ही आज रात्री नाही दिलं कारण मी दोन चार दिवस बाहेर असल्या कारणानं पुन्हा मी वीस तारखेला के स्थगित केलेलं पोषण हे अंतरवाणी सुरू करतोय आणि कठोर करतोय आता मेलो तरी मग वाटणार नाही पण मराठ्यावर बोलाल मी टाकणार आहे <laughs> दुसरं सांगतो याला जोडू माझ्या पुढे दुसरा पर्याय नाही मला मराठ्यांची शक्ती वयाला घालायची नाही मला वाईट पाऊल उचलायचं नाही तुम्हाला याला जोडून सांगतो वीस तारखेला याला जोडून सांगतो ना पुढचं ते ऐका मग तुमच्या लक्षात येईल तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो ऐका अगोदर ऐका आणि नंतर नाही म्हणा अगोदर तुम्ही ऐका आणि नंतर नाही म्हणा ना ना ना। उपशन करू नका तुम्ही म्हणा पण पुढचं ऐका तारखेला के स्थगित केलेला आम्हाला उपचार सुरू होणार पण पुढे काय सांगतोय ते ऐका मराठ्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का पाडायचे हे वीस तारखेला तारीख ऐका नंतर तुमचा तुम्ही नाही म्हणलं तर मी तुमच्या पुढे जात नाही पण आधी व्यवस्थित ऐका वीस तारखेला मी अमरण उपोषण यासाठी सुरू करतोय की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे नाही ऐका मी काय सांगतोय सुधारले तर सुधारले नाही सुधारले तर दोनशे अठ्ठे पाडणार बे दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि मुंबईला जाणार मराठी शेवटचा चान्स तुम्ही नीट ऐकून घ्या फक्त तुमच्या घाई गरबडीमुळे माझ्या मराठ्याच्या हातात मला पावर ठेवायची गोरगरीबाचे राज्याचे पावर मला माझ्या मराठ्याच्या हातातच ठेवायची ती दुसऱ्याकडे मला जाऊ द्यायची नाही म्हणून माझ मत पूर्ण आधी समजून घ्यायचा मला पुन्हा एक संधी द्यायची कारण मी उद्याचे उद्या सुरू करणार होतो मी तुम्हाला मायबाप मानलं त्याच्यामुळे तुम्हाला कधीच मी खोटं बोलत नाही आणि तुम्हाला खोटा बोलून मी पाऊल उचलत नाही मला उद्या सुरू करायचं होतं पण मी पंधरा दिवसापूर्वी त्यांना वेळ दिल्यामुळं मी समाजाच्या आणि वारकरी संप्रदायाच्या नजरेतून पडल म्हणून मला तिथे जाणंही झालंय म्हणून वीस तारखेला आपण तारीख डिक्लेअर करू वीस तारखेला उपोषण सुरू करू आणि त्या दिवशी तारीख डिक्लेअर करू महाराष्ट्रातल्या मराठ्यांची पंच्या मैदानावर बैठक घ्यायची ही बैठक याच्यासाठी मुंबईला का जायचं आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे का उभे करायचे कारण वीस तारखेला पुन्हा सांगतोय वीस तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे का पाडायचे एक आणि दुसरं मुंबईला किती तारखेला जायचं या दोन्ही तारखे आपण वीस तारखेला तारखी ठरवू पण वीसला आम्हाला नोकशन केल्यामुळं मधल्या काळात आले ठेप्याला तर चांगलं त्यांनी जर या संभाजीनगरच्या मराठ्यांचा बोध घेतला हे जर इथं सकाळी अकरा रॅली सुरू झालेली किती वाद तरी अगळ भोजबळ हगोट लागत कार्यक्रमच झाला तर ते झोपत नाही आता शराच्या आधी सडाला लागत त्याला आता बरं तरी कुणाची करावं हेवी तर कळत नाही राहत मराठ्यांची पुढं बरोबरी करत असतेत का अरे बाबा नुसतो मराठ्यांचा बघ येत काय हालत आहे का सगळं भुजबाळ आणार कुत्र इमानवरून ठेव का पण त्या खरचाला हालत का मला सकाळपासून उपाय शेतकरी आला माजे माजे ना आणि मग आपण काही नाही एक बिस्किट दिलं आम्हाला कोण काय चालत चालता तो मला अप्पा घेतलं की मला वरती येते कारण तुम्हीच माझे माय बाप आहेत तुम्हीच आशीर्वाद दिला की माझ्या आगात हत्तीच काय दहा दहा वीस वीस शंभर शंभर हत्तीच बळ चढतंय मी कोणाला मोजतच नाही तुमच्याकडून माझा पण फक्त समजून घेता मी जे पाऊल उचलतो ते तुमच्या हिताचं उचलतो मी आडमुठा नाहीये माझ्या जागेवर जर दुसऱ्या जातीचा नेता असताना एवढी पब्लिक म्हणलं एका दिवसात थिणानं केला असत समजून घ्या मी काय सांगतो आधी नुसतं गोंधळात राहू नका मला तुम्हाला दाग लागू द्यायचा नाही आणि पॉवर बी तुमच्याच हातात ठेवायची मला सगळं विचारपूर्वक वागायला लागतं इतकी पब्लिक मराठवाड्यात जमली नुसता मराठवाडा जरी बाहेर निघाला ना मुंबईतल्या अख्ख्या लोकांना मुंबई सोडा लागत त्यांचे दंडुके दांडुके काहीच करणार नाही त्या टायमाला पण मला खूप जबाबदारीनं काम करायचं माझ्या मराठ्याला कुणी डाग लावू नये म्हणून दोन संध्या दिल्या आता दिली एक महिना वीर तुम्हाला बोलाय जागा करायची थे मला त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेच्या नजरेतून ते पडले पाहिजे मला तुम्हाला बोलायला सजेच आरडून नका आता तुम्ही ए खाली बसत म्हणू नका तुम्ही गप्ची पाहिका काही होत नाही महत्त्वाच्या विषयाला हात घातला तुमच्या आरड्यामुळं गोर गरीब समाज हे बघा कडेला उभा राहायला जागा नाही तर उभा राहिले उगा गप्प बसा नाही ते खाली बसा म्हणणार त्यालाच बाहेर का ऐकून घे उभा राहून काय फरक नाही पडत ऐकून घे विषय लय महत्वाचा चाललाय आणि आरडाच करू नका तुम्ही हो तुम्हाला सांगतो हो मला मुलगा म्हणून माझ्या खांद्यावरती समाजाने जबाबदारी तसा मी सुद्धा मराठा शिवतो का रे अरे लावानं काळी दिला मला काही नाही इकडे मला वाटलं काय चाललं हो अरे ते बंद करा ते आरडून राहिले मला समजून घ्यायचं आदेशिका माझ्या जागेवर दुसरा कोणी असता मला डाग नाही लावायचा कोणाला आतापर्यंत काही करू बसत नसत मी इतकं फुकून पाहून टाकतोय इतकं फुकून पाहून टाकतोय की मराठ्याला डाग लागून नाही मराठ्याला एवढंही खर्च करून मी द्यायला नाही आरक्षण मात्र आणायला आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदीमध्ये तीन जरी धरले तरी दीड कोटीला आरक्षण मिळालंय कोणाला खर्चटला का मुंबईला गेले सुखरूप माघारी आणले की नाही सगळे नाही ते घणा मला असता करा आणतो ना कसलं की आणि ते पळून गेलं असतं जा जात बसू म्हणून जरा घे ते आवला देचा नाही तुमचं रक्त पिऊन माझा संसार का मोठा करणारे पैदास माझी नाही मला म्हणून मी बोलत असतो मला डावत टाकून देत जा सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला दिला तेच बसले मला आणखी डाव टाकू द्या म्हणजे गिरीश महाजनला बेल्ट बांधलायची मला डाव टाकू द्या कारण ते आपल्यावर डाव टाकायला लागले तुम्हाला माहित नाही त्यांनी आजकाल